पुलवामामध्ये दहशतवाद्यांनी घडवून आणलेल्या दहशतवादी हल्ल्यात धागेदोरे आता जे आहेत ते हळूहळू उलगडायला लागलेत आणि त्या मागचं आता पुणे कनेक्शन असल्याचं पाहायला मिळतंय. काय प्रकार आहे पाहूया रिपोर्टमधून. पुलवामा हल्ल्याचं पुणे कनेक्शन, एका संशयिताला चाकणमधून अटक, पकडलेल्या दहशतवाद्यांकडून महत्त्वाची कागदपत्र जप्त. बिहार एटीएसची मोठी कारवाई, एटीएस जाणार मुळापर्यंत. आता पाकड्यांचा होणार पर्दाफाश. पुलवामा येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात चाळीस जवान शहीद झाल्याची घटना घडली होती. या घटनेची जबाबदारी जैश ए मोहम्मद या पाकिस्तानातील दहशतवादी संघटनेने स्वीकारली होती. त्यातच आता बिहार एटीएसने दोन दिवसापूर्वी पाटणा जंक्शन येथे खैरुल मंडल आणि अबू सुलतान या bangladeshi दहशतवाद्यांना अटक केली. त्यावरून त्यांची पाळंमुळं चाकणपर्यंत रुजल्याचं पोलिसांना समजलं. त्यावर बिहार एटीएस आणि चाकण पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत शरीयत अनवर हुलहक मंडल या संशयित दहशतवाद्याला चाकणमधून अटक केली.
चाकणला येऊन चोवीस मार्चला दोन I mean त्या चोवीस मार्चला एक गुन्हा घडली होती. ती फोर्जरीचे सेक्शन जास्त आहे, त्यामध्ये बिहारमध्ये दाखल झालेले आहे. त्या अनुषंगाने त्या संबंधित दोन bangladeshi गुन्हेगार चाकणहून येऊन धरले. त्यानंतर त्यांनी खात्री केलं त्यांचे जे प्रमुख आरोपीचे यांचा संबंध आहे म्हणून एकाला ते घेऊन गेले आणि एकाचे खात्री केलं ते त्याचं मूळ गुन्हा जे आहे त्याचा यांचा संबंध नाही म्हणून दुसऱ्या आरोपीला आमच्याकडे सोडून गेलं. पण ते दुसऱ्या आरोपीच्या इलिगल रेसिडेंट म्हणजे काय पेपर नाही, बांगलादेशीचे आहे.
खैरुल मंडल आणि अबू सुलतान या दोघांची कसून चौकशी केली असता शरीयत यांचं नाव पुढे आलं. हे तिघे जण इस्लामिक स्टेट ऑफ बांगलादेश आणि आयसिस सह जमातुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेचे सक्रिय सदस्य असल्याचं समोर आलं. त्याचबरोबर त्यांच्या जवळ जवानांच्या पोस्टिंग डिटेल्सची प्रिंट देखील आढळून आली. त्यावर कसून चौकशी केली असता शरीयत अनवर हुलहक मंडल याचं नाव समोर आलं. तो चाकणजवळील खालुंब्रेत वास्तव्याला होता आणि त्याच्याजवळ आढळलेल्या कागदपत्रांनुसार तो पश्चिम बंगालचा रहिवासी असल्याचं समोर आलं. शरीयत हा बांधकाम मजूर म्हणून काम करत होता. त्याच्यावर बिहारमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दहशतवाद्याला अटक, बनावटी भारतीय मतदान ओळखपत्र जप्त.
एक बनावट पॅन कार्ड, तीन मोबाईल, एक मेमरी कार्ड जप्त. दहशतवाद्याला जमियत उल मुजाहिदीन संघटनेचे आदेश. दिल्ली, बिहार, पाटणा आणि गया शहरांची रेकी केल्याचं समोर. भारतातील मतदान कार्ड बनवून घेतलं होतं.
आतंकवाद्याला पुण्यातील चाकण परिसरामधून अटक जी आहे ती केलेली आहे. त्या संपर्कात अजूनही कुठले दहशतवादी आहेत का या संदर्भातला एटीएसने तपास जो आहे तो सुरू केलेला आहे आणि बिहार एटीएसने कोर्टाकडे याची कोठडी जी आहे ती मागितलेली आहे. पुणे कोर्टामध्ये आज त्याला हजर करण्यात आलं होतं. एक एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली.
त्यामुळे मुंबई, दिल्ली आणि गोव्यात हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर सुरक्षा व्यवस्थेमध्ये देखील वाढ करण्यात.
चाकण एम I D C असेल, औद्योगिक परिसर असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणात लहान मोठे अनेक उद्योगधंदे आहेत. त्यामध्ये परराज्यातून असेल किंवा परजिल्ह्यातून असेल असे अनेक मोठे छोटे कामगार या ठिकाणी काम करण्यास येत असतात. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर पुन्हा आलेला पाहायला मिळत आहे. Camera Amit Walekar sir, Ranjit Jadhav, T V nine Marathi, Chakan, Pimpri Chinchwad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.